अ, अभिच्या तीन बेस्ट फ्रेंडची नावं.
अ, <clears throat>
घंटा माहित नाही, मलाच माहित.
अ, अंडी अंडी अंडी.
मेन तीन गोष्टी हा.
असे भयंकर काहीतरी ती टेस्टलेस सूप.
भयंकर भयंकर चांगलं काहीतरी.
चांगलं ते.
माझ्याकडे samruddhi kelkar म्हणूनच आहे.
Abhishek Rahalkar.
इज्जती फोन मध्ये इज्जत.
इज्जत आहे. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे halad rusali kunku हसलं मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत अभिषेक आणि समृद्धी आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Thank you. Hi.
आणि मी आज एक रॅपिड फायर घेऊन आली आहे, पण त्याच्या आधी मला आत्ता जो सीन करून आला त्याच्याविषयी एक थोडंसं विचारावं असं वाटेल, कारण अ, एक छान मस्त रोमॅन्टिक सीन पार पडलाय, पण तो करताना खूप वेळ आपल्याला रिटेक घ्यावे लागतात किंवा काही ना काहीतरी मोमेंट्स अशा घडतात. सो कसा झाला तो सीन आणि ते फन बीटीएस मी स्वतः पाहिले, सो तुम्ही प्लीज सांगा मला त्याबद्दल.
<laughs> हम्म इर्शाद.
समृद्धी. हम्म.
अ, तो काय सिक्वेन्स आहे वगैरे ते सगळं अ, प्रेक्षकांना एपिसोडमध्येच बघायला मिळणार आहे, आत्ता नाही सांगू शकत.
हम्म
हम्म.
आणि शूट करताना तर काय आहे, रिटेक वगैरे तर काय साधा सीन असला तरी आहे, रोमॅन्टिक असला तरी वेळ हा लागतोच, ट्रीटमेंट काही असेल तर स्पेशल.
हम्म.
सो आम्ही बेसिकली खूप हसत होतो, पण ठीक आहे,
एक्झॅक्टली.
ते पण जनरली असंच असतो म्हणजे असं.
झाला पार पड पण झाला पार
हा.
हम्म
पडलाय तो सीन.
ओके, बरं बरं, आता एक छोटासा रॅपिड फायर आहे.
त्याला म्हणजे गमती म्हणजे मोमेंट काय वेगळे आहे, इमोशन काहीतरी वेगळे आहेत, पण
हा. हा.
आणि मध्येच
थांबावं कुठल्या गोष्टींमुळे लागतं तर मध्ये काय फुलांची अं, माळ लावली, त्यातलं एकच मोठं फुल तर बरोबर नाकासमोर <laughs> मध्येच क्लाउन्स दिसतोय आम्ही वगैरे.
हा नाकावर येत होत.
ओके.
<laughs>
<laughs> पण माझ्या मते हा सीन करण्याच्या आधी समृद्धी तुला सांगत होती ना, तू हवं तेवढं आत्ताच हसून घे, सीन मध्ये हसू नको, असं इन्स्ट्रक्शन.
आणि नाही, कारण आम्ही दोघं बघितलं की आम्ही हसतो की अरे यार. सो आम्ही असं की एकदा हसून घेऊयात मग.
हम्म आधीच असून हा.
<laughs> ओके, तो सीन आपल्या प्रेक्षकांना लवकरच पाहायला मिळेलच.
हम्म
पण आता आपण रॅपिड फायर सुरू करूया. मला एकमेकांविषयी, कारण आपण बरेच दिवस झाले किंवा आता तुम्ही छान ओळखत असाल एकमेकांना, सो जर
हम्म.
ओळखून आहे आता मी.
ओळखून आहे ना.
<laughs> अबे हा.
हा.
<laughs> ओके, समृद्धीचा मूड खराब असेल तर ती काय करते?
<laughs> अ, ती एकटी जाऊन बसते रूम मध्ये, तिला थोडी स्पेस लागते तिची
ओके, पण लगेच सॉर्टेड होते की?
बऱ्यापैकी, म्हणजे असं फार धरून ठेवत नाही ती.
हम्म.
थोडं दोन तीन मिनिटं काय आहे वगैरे असं तिचं होतं. <laughs> पण ते
काय टोन पकडलायस रे तू समृद्धीचा.
पण ते हा पण ते होते लगेच नॉर्मल.
काय आहे असं होत.
ओके, ब्रेक मिळाले की पहिली गोष्ट अभिषेक काय करतो?
पहिल्यांदा मोठ्याने गाणी लावतो आणि मग अ, टंगळ मंगळ चालते पाच मिनिटं आणि मग तो जेवायला बसतो.
हम्म. हा.
हा.
ओके, समृद्धीच्या तीन बेस्ट फ्रेंडची नावं तुला सांगायची आहेत.
अ, शेटे, अजून भूमिजा आणि अजून एक कोण आहे आता, हं?
माहितीये तुला. मेन व्यक्ती राहिला,
बापरे. <laughs>
ते सगळ्यांना माहितीये.
सुम्या. मग
आणखीन एक तो पण आहेच, आडनाव बंधू.
अजून को अजून ओके ओके अरे अरे
हा.
हम्म.
अक्षा अक्षा हो मी मी विसरलो.
ओके, अ, अभिच्या तीन बेस्ट फ्रेंडची नावं.
अ,
घंटा माहित नाही, मलाच माहित.
तुलाच माहिती म्हणतोय हा.
अरे एवढं आहे कसं
बघा, ऐकताय ना? जेवढं मी इथे तिथे बघितलंय तेवढं मी तुला सांगते.
ओके.
अ, एक रेवती लेले, अ, त्यानंतर अ, सायली देवधर, अ, आणि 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 त्यातल्या त्यात अ, आणि बॉईजमध्ये मी
हं. हं.
लय.
अभिजित आमकर म्हणू शकते, अ, विशाल म्हणू शकते.
ओके.
नाही पण हा म्हणजे साय सायली देवधरचा नवरा जो आहे तोही याचा आहे.
हा म्हणजे अं, फालतूगिरी नाही. हो
हा बघ, कळलं मला माहितीये.
ओके.
हो म्हणजे आम्ही हा हँगआउट करतो एकत्र खूप, त्याच्यामुळे.
बरोबर आहे. ओके, ठीक आहे. तोच म्हणाला मलाच आठवत नाही. मी म्हटलं चुकीचा प्रश्न
नाही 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 म्हणजे
बघा
मिळाला की काय?
तीनच कसे, नाही नाही नाही, आठवत नाही असं नाही, तीनच कसे सांगणार असं.
बघा.
अच्छा, ओके, असं आहे.
हम्म.
बरं.
असं नाही हा मित्रांनो.
अ, <laughs> समृद्धीचं फेव्हरेट फूड कुठलं?
<laughs> अं, इडल्या.
हं.
ओके.
ठीक आहे, म्हणजे ऍक्सेप्टेबल आहे.
हा म्हणजे
हा म्हणजे बरेच आहेत पण ठीक आहे.
बरोबर आहे ना पण?
हो हो बरोबर आहे, बरोबर.
हा खूप आहे पण.
फेव्हरेट फेव्हरेट लिस्टमध्ये लास्ट नसलं पाहिजे, फर्स्ट असलं पाहिजे.
नाही नाही आहे आहे. हा
हा.
<laughs> ओके. अभिषेकचा नावडता पदार्थ? हं.
नावडता हे कसं माहित असेल?
<chuckles>
<laughs>
बरं. हम्म. नाही त्याला ब- नाही माहिती मला, नावडता नाही, भरीत बिरीत असेल नावडता. अं?
नाही नाही भरीत मला प्रचंड आवडतं, पण वांग इन जनरल मी नाही.
वांगा नाही, भोपळ्याचं भरीत वगैरे मी परवा आणलेलं तर त्याने असंच केलं, थोडंसं खाल्लंय, त्यामुळे भरीत आता माहीतच नाही.
हो. नाही नाही ए खाल्लं होतं. नाही खाल्लं होतं. नाही भ
आवडता विचार ना.
मी मुद्दामून नावडतं विचारलंय.
ते अं, इथे ना जाऊ दे नको.
काय काय बोल ना.
नाही नको नाही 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 काय नाही काय नाही.
एकदा हा
अरे.
हम्म.
वांग नाही आवडत बेसिकली.
Okay, cool. अ, अभिषेकच्या बॅगमध्ये कोणत्या तीन गोष्टी कंपल्सरी असतात?
अं, एक तर स्पीकर सगळ्यात महत्वाची गोष्ट.
हं. हं.
त्याच्यानंतर जे कानात ते जे काय घालतो ते कायम त्याचे, त्यामुळे तो कॅरी करतो.
<laughs> हा ते प्रॉपर्टी म्हणून.
ओके.
हम्म.
हा हा.
ओके.
आणि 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 परफ्यूम तर असतंच असतं. अं, अंडी अंडी अंडी
मेन तीन गोष्टी हां. <laughs>
आणि अं, काय हेअर ड्रायर किंवा असं काहीतरी असेल.
हो ना.
हा
ओके.
हम्म.
बापरे! अंडी तू सोबत नेहमी कॅरी
अंडी हा
हो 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 हो.
करतो?
म्हणजे जनरल असतात किंवा मागवतो इथनं, कारण काय भूक
आणखीन काहीतरी ते असतं ड्रायफ्रूटचं काहीतरी तो बनवतो एक डब्बा, तो कायम असतो.
हा भूक लागली तर पटकन उकडून खाता येतं.
ओके. ही कुठल्या कोण अ, तीन गोष्टींशिवाय राहू शकत नाही?
अं, एक तिचं ते पाण्याचं एवढं मोठा जार आहे, हम्म.
ओके.
तो से- मध्ये पण सीन हा टम्बलर काय टम्बलर हा ठीक आहे, सीन कट झाला तरी मध्ये लगेच
टम्बलर.
ओके.
त्याच्यातनं पाणी पिते ते.
हं.
त्याच्यानंतर तिच्या चाळीस बॅगा,
अरे यार,
चाळीस बॅग.
<laughs> चाळीस बॅग्स.
ओके.
त्याच्यानंतर अं, अजून काय काय मेकअपचं सामान, मग मोबाईल.
ऑब्व्हियस गोष्ट.
Okay, okay, okay. तीन व्यक्तींचे ऑप्शन देणार आहे मी. या तीन व्यक्ती एकत्र जर समोर आल्या तर अभिषेक पहिले कोणाला जाऊन भेटेल?
हम्म. अरे हे काय बर.
हा? पहिली
भाई ही भांडणं लावते <laughs> भाई इज्जत.
<laughs> हा बरोबर.
अभि पहिलं सायली देवधर, दुसरं दिव्या सुभाष, तिसरं samruddhi kelkar.
भूमिका. हम्म हम्म. अरे नाही
समृद्धी दे.
नाही, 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 नाही.
तू भांडण लाव.
नाही.
नाही.
तीन, तीन व्यक्तींसोबत काम केलं.
अं, मी मी दोन उत्तरं देईन, दोन उत्तरं.
हा. हम्म.
अं, बाई करत मला भेटू शकतो आणि अं, सा- ए कशी आहेस असं सायलीला पहिले भेटू शकतो असं मला वाटतं.
ओके.
हो, आता सायली आणि अँडी दोघी शिव्या देणार आहेत.
खरं ते सांगितलं.
ओके. आता तुझ्या
सायली जनरल देईलच म्हणजे शिव्या.
<laughs>
अ, समृद्धीसाठीचे तीन ऑप्शन सांगते तुला. पहिला ऑप्शन आहे हर्षद अटकरी, दुसरा अक्षय केळकर, तिसरा अभिषेक.
ऑब्विस आहे अक्षय केळकर, खूप ऑब्विस.
ऑब्वियस आहे. <laughs>
मला
नाही, दोघांना एकत्र, कारण अं, मी सांगते अक्षय आणि ह्याची वाईब सेम आहेत, म्हणजे सगळे यो ह्या वाईब्स आहेत.
हम्म. यो.
सो दोघांनाही मी भेटेन.
आता आता हर्षद चिंड
<laughs> नाही चिडणार, त्याला माहिती आहे.
<laughs> ओके.
तो म्हणाला हा ठीक आहे.
<laughs> त्याला माहिती आहे.
हर्षद हा ठीक आहे.
अरे
अभिषेकला ना सगळ्यांचा एक टोन, एक ती स्टाईल माहित
हा, माहिती आहे.
हो, हर्षद पण माझा तेवढाच चांगला मित्र आहे.
पडली आता. ओके. चांगला मित्र आहे.
हा.
ओके. अभिषेक कोणत्या गोष्टीमध्ये जास्त रमतो?
इन जनरल म्हणतोय.
General general.
दोन गोष्टी आहेत. एक अ, अ, तो फोनमध्ये सतत फिल्म्स आणि वेब सिरीज बघत असतो आणि गाणी,
हम्म. हम्म.
हा.
मोठ्याने गाणी.
ओके.
अरे हो हो, तो उद्यापासून मी माझे माझे हेडफोन घेऊन होणार.
नाही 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 नाही. अरे पण आम्ही एन्जॉय करतो ह्याच्यामुळे, नाही असं नाही. आम्हाला एक बीजीएम मिळत असतो सतत, पण ठीक आहे.
हा. ओके.
हा
ओके. अ, समृद्धीची अ, सेटवरची फेवरेट गोष्ट कोणती आहे?
सेटवरची फेवरेट गोष्ट, बापरे,
हा, जी तिला सेटवर आल्यावर करायला आवडते अशी.
अं, तिच्या सवयी आहेत दोन तीन. म्हणजे ती सेटवर आल्यानंतर मेकअप करत असते, रेडी होत असते, तेव्हा तिची तिची स्पेस लागते तिला.
ओके.
नाही तर दिवसभर अरे करत फिरेल, पण तेव्हा तेव्हा तिच्या तिच्या झोनमध्ये असते. मग तेव्हा कोणी आम्ही पण जात नाही तिला हाय हॅलो करायला.
खरंय खरंय.
मग ती रेडी झाली की बाहेर आली की मग हा कळतं की आता ती माणसात आलेली आहे.
ओके. सेट झाली आहे.
<laughs>
<laughs>
मला असं होतं की तो शांत वेळ असतो माझ्याकडे, एकदा एक अर्धा तास बसले की नंतर मग लागून सीन्स असतात, सगळे भेटतात वगैरे.
हम्म, हम्म. हम्म.
सो मी तेव्हा अशी मेकअप करूयात आपण, फोकस.
हम्म. त्याच्यानंतर एक
हा
कॉन्सन्ट्रेट.
तिच्याकडे खूप भारी आयटम येतो सूप करण्याचा.
हां. हां.
म्हणजे त्याच्यातच मिक्सर पण आहे आणि त्याच्यातच हीट पण होतं ते असं.
हां. ओके.
म्हणजे फक्त भाज्या टाकायच्या त्याच्यात.
बॉईल होतं.
हां.
हा हा बॉईल होतं, सॉरी.
हम्म.
भाज्या टाकायच्या, पाणी टाकायचं आणि डायरेक्ट त्याच्यात सूप होऊन रेडी होतं.
वॉव.
त्याच्यात असे भयंकर काहीतरी ती टेस्टलेस सूप, <laughs>
<laughs> भयं भयंकर चांगलं काहीतरी.
चांगलं काहीतरी.
मी टेस्टलेस म्हणत होतो पण छान, कमाल, हेल्दी असं. <laughs> नाही, मी पण शिव्या देत देत पितो ते. <laughs> पण हेल्दी छान ती करते काहीतरी त्याच्यात.
<laughs> हम्म.
अं, त्याच्यानंतर मला असं वाटतं की ती ज्याच्याशिवाय ट्रॅव्हलच करू शकत नाही असं तिच्या ते बास्केट.
हम्म त्याच्यात खाऊ असतं,
ओके. खाण्याचं खाऊ असतो
हो,
भरपूर खाऊ
बेसिकली.
म्हणजे जनरली आता आम्ही ह्याला अं, कोल्हापूरला वगैरे गेलो किंवा इव्हेंटला गेलो तर आता मला अशी सवय होती लॉंग टर्म असं, एक तर मला झोप येते प्रवासात खूप, नाही तर खूप भूक लागते.
असतं.
हम्म.
त्यामुळे जर ड्राईव्ह करणार नाही तर मी सोबत काहीतरी ठेवायचो मध्ये मध्ये खायला.
हम्म.
आता मला टेन्शनच नाही, माहिती आहे हिच्याकडे असणार.
<laughs> ओके. पण सूप जबरदस्तीने प्यायला लावतेस की पितो?
नाही, नाही, नाही.
नाही, मी नाही, नाही. मी त्याला फक्त एकदा म्हंटल, त्याने असं बिसं बघ केलं, पण बरं आहे तसं.
की हां.
<laughs> नंतर आला, अ, कुठलं आहे आज?
<laughs>
म्हणलं दुधीचं सूप आहे.
बापरे!
बघू, बरं आहे.
<laughs>
पिणार पण बरं आहे.
<laughs> ओके.
हं.
राग आल्यावर समृद्धी पटकन काय कसं रिएक्ट करते? म्हणजे काय?
अ, ती- तिला मी काय म्हणतो, तिच्या चेहऱ्यावर डायरेक्ट टेलिकास्ट होतो म्हणून तिला तिला लपवता येत नाही तिला एक हा अ, तिला जर राग आलाय किंवा अ, काय तर तिच्या हा दिसतच लगेच चेहऱ्यावर.
सबटायटल सकट अ, कळतं लोकांना की हिला राग आला. चिडचिड.
म्हणजे करा चिडचिड करायलाच लागते बेसिकली.
हा सो नाही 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 ते दिसतं लगेच चेहऱ्यावर.
हं. नाही, चिडचिड होत असेल तेही कळतं.
ओके, ओके. फेसवरच असतं. हं.
अ, मग ती खूप अशी हे होऊन जाते, स्तब्ध झाल्यासारखी.
हां.
तिचा एक पट्टी खाली जाते आवाजाची, बोलण्या म्हणजे लय कमी होते बोलण्याची, आता लगेच कळतं. <laughs>
<laughs> बरं. अभि कसा रिएक्ट करतो राग आल्यावर?
किंवा स्माईल पण आता आता एवढी असते ना, तेव्हा ते एवढं
<laughs>
हं.
मिनिमलिस्टिक.
मी मी अ, काय लपवून नाही ठेवत, ते कळतं. हा.
नाही म्हणलं डायरेक्ट टेलिकास्ट आहे. <laughs>
<laughs>
अभि फार एकतर चिडला नाहीये कधी, म्हणजे मी माझ्या समोर तरी फार कधी बघितलं नाही मी.
अजून वेळ नाही
हा हा.
हं.
तर अ, राग आला तर जे काही असेल ते पटकन बोलून मोकळा होतो आणि परत बॅक टू नॉर्मल. हे चला चला सीन करूया. So okay.
Okay. शेवटचा प्रश्न, अ, दोघांनी एकमेकांची नावं फोनमध्ये काय म्हणून सेव्ह केलीत?
आली. माझ्याकडे samruddhi kelkar म्हणूनच आहे.
Abhishek Rahalkar.
हा, इज्जतीत फोनमध्ये इज्जत
इज्जतीत
सरळ सरळ
नाही.
फोनमध्ये.
सरळ.
मा- मला अ, एका अनुभवानंतर अ, असं झालेलं आहे, म्हणजे मला मित्रांची नाव खूप भयंकर काहीतरी सेव्ह केलं.
हो.
आता काय सेव्ह केलं होतं ते मी नाही सांगत, पण पण माझा चांगला मित्र आहे तो आणि प्रोफेशनल कामासाठी मला कोणाला तरी त्याचा
ओके. हं.
हा, करेक्ट करेक्ट.
नंबर पाठवायचा होता आणि मी जनरल सवयीने पाठवून दिला वगैरे आणि बिचारायला त्या प्रोजेक्टमध्ये त्याच नावाने हाक मारायला लागले असं ते जर, आणि तो
अच्छा. <laughs>
माझ्याकडे सेम सेम
चिडला होता म्हणून मी इज्जतीत आता थोड्या
सेम नाव.
माझ्याकडे सेम
दिवसांनी करीन काहीतरी. <laughs>
माझ्याकडे सेम रिझन आहे. सगळ्यांची पूर्ण नावं आणि त्याच्या पुढे शॉर्ट फॉर्म आपला सिरियलचा, कुठल्या सिरियल मधले ते.
ओके. हं.
कारण कोणी पटकन नंबर मागितला तर परत कॉपी पेस्ट करण्यात वेळ नाही जात, तो
हं.
हम्म.
तसाच पाठवू शकतो आपण.
ओके. सो मस्त उत्तर दिली तुम्ही रॅपिड फायरची आणि
Thank you.
आम्ही मस्त.
<laughs> आणि काही सिक्रेट गोष्टी I hope त्यांच्या लाडक्या प्रेक्षकांना कळाल्या असतील. I hope तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील.
Yes, thank
So thank you so much आणि शुभेच्छा आहेत.
Thank
Thank
you,
you, thank
you.
bye. बघायला विसरू नका halad rusali kunku हसलं दुपारी एक वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
हा, हे महत्वाचं. फक्त आपल्या स्टार प्रवाह. नाही नाही मजा नाही आली.
अरे यार, फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
<laughs> प्रवाह.